नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पटेल, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बिंदा मित्रांनो, आज आपण आलो आहेत राणीपूर गावामध्ये आणि या ठिकाणी जे बैल असतात मित्रांनो, माडवी जातीचे बैल असतात. पाहू शकता आपण, सुंदर आणि गॅरंटीचे बैल असतात मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो, जो वैजापूरचा बाजार असो किंवा खेत्याचा बाजार असो, त्या बाजारामध्ये तुम्हाला अशा जातीचे बैल पाहायला भेटतील. अतिशय सुंदर आणि गॅरंटीचे बैल असतात मित्रांनो या ठिकाणी. जर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो खरेदीसाठी यायचं असेल तर खेत्याचा बाजार असो मित्रांनो, शनिवारचा बाजार असो खेत्याचा, या ठिकाणी आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार तर काही भेटणार आहे, पण तुम्हाला माडवी जातीचे बैल पाहायला भेटेल. पाहू शकता, अशा जोड्या असतात या ठिकाणी. पूर्ण गॅरंटीच्या जोड्या असतात मित्रांनो, अतिशय सुंदर गॅरंटीच्या जोड्या असतात. तर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईबर करा, चॅनलला पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. आपण फक्त बाजाराचे नाही, तुम्हाला एक नॉर्मल व्हिडिओ दाखवतो मी. शेतकरी ते त्यांच्याकडे जोड होती, पाहू शकता या ठिकाणी अशा जोडे तुम्हाला पाहायला भेटेल. जर कोणाला यायचं असेल तर मित्रांनो, खेत्याचा बाजार आहे, शनिवारचा असतो. पहा मित्रांनो, जोडी वगैरे अतिशय कामाची गॅरंटी असलेल्या जोड्या असतात या ठिकाणी. पहा मित्रांनो, हा गावरान बैल आहे या ठिकाणी आणि बाकी या ठिकाणी माडवी जातीचे बैल पण आहेत. तर रस्त्याला थांबून मी व्हिडिओ बनवतो की या ठिकाणी कोणत्या जातीचे बैल असतात, पाहू शकता पण या ठिकाणी. इकडे एक लहान लहान वासरं पण येते, बाकडी इकडे पण जोडे आहेत मित्रांनो. एम पी भागामध्ये जो एम पी भाग लागतो ना, त्या ठिकाणी अशा जोडे तुम्हाला पाहायला भेटणार आहेत, पाहू शकता आपण. तर खेत्याच्या बाजारामध्ये पण तुम्हाला माडवी जातीचे बैल भेटेल. बाकी जे या भागामध्ये जे बैल असतात मित्रांनो, त्या ठिकाणी फक्त गावरान जात आणि माडवी जातीचे बैल असतात. आता हे ऊस तोडीवाले ते हे घेऊन चालले आता भांडी वगैरे वाहण्यासाठी. इकडे एक बैल आहे, पाहू शकता आपण. चालले होते रस्त्यामध्ये म्हणून त्यांचा व्हिडिओ बनवला की या ठिकाणी कसे बैल असतात तुम्हाला मी दाखवतोय. घ्या, चला या बरं दादा, काही टेन्शन नाही. कुठे चालले आपण? पडी वर्धा गाव आहे मित्रांनो. आणि कशासाठी घेऊन चालले बैल आपण?
भांडी खावायला.
भांडी खावायला घेऊन चालले का? काही टेन्शन नाही, चला या. थांबले मित्रांनो आपल्यासाठी, ते जरा घाबरले होते, त्यांना वाटलं की कोण आहे काय. हा मित्रांनो, चालले ते आता रस्त्यामध्ये मला दिसले म्हणून थांबवलं मी. या ठिकाणी बैल कसे असतात, वासरं वगैरे काय असतात, कसे असतात ते तुम्हाला दाखवण्यासाठी थांबवलो तुम्ही. तर मित्रांनो, तुम्हाला मी आता पहाडेमध्ये दोन.